हा, सांगा.
तर yogi kathamurut हे पुस्तक मी पण पहिल्यांदाच वाचलं, पण मला माहिती खूप होती त्याच्याबद्दल की त्याच्यामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी आपल्याला कळणार आहेत म्हणून, आणि एक अशी अटॅचमेंट सारखं मला त्या पुस्तकाशी झालं होतं. आणि मला गावाला जायचं असल्यामुळे मी सुरुवातीलाच ते घेणार होती. तर ऍक्च्युली काय झालं, 3 ते 4 वर्षापासून माझे भाऊ आणि माझ्या माहेरची जी फॅमिली आमची म्हणजे असं ठरत होतं की काशी आणि गयेला जायचं म्हणून. तर ते दरवर्षी ना काही ना काही अडचणी येऊन कॅन्सल होत होतं. तर मी yogi kathamurut वाचायला सुरुवात केली आणि मी जे चॅप्टर घेतले त्याच्यामध्ये भवतारिणी काली आणि कालीघाटचं थोडंफार वर्णन होतं, म्हणजे अमृता मॅडमने घेतलं त्याच्यातही होतं. आणि मी जे चॅप्टर घेतले त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचं वर्णन होतं. तर मी ते वाचलं आणि ते मला थोडी अटॅचमेंट पहिल्यापासूनच असल्यामुळे मी खूप असं त्याच्याशी अटॅच होऊनच बोलतही होती आणि जे काय सांगायचं ते सांगितलं होतं. तर तुम्हाला सांगते की महत्वाचं सगळ्यात मला अनुभूती आली की मी पण 6-7 वर्ष झाले मी कलकत्त्याला गेली नव्हती, 7 वर्ष झाले असतील बरोबर, म्हणजे योगच नाही आला त्याच्यानंतर. आणि मग माझ्या भावाचा yogi kathamurut आपलं सुरू झालं आणि त्याच्यानंतरच त्याचा लगेच फोन आला की आपल्याला जायचंय म्हणून, काय म्हणता, काशी आणि गयेला. तर त्याच्यामध्ये आता हे ठरलं होतं मग की त्याच्या वेळेप्रमाणे आपल्याला जायचं. मग सगळे बुकिंग वगैरे झाले, सगळे झाले आणि मग त्यांच्या मनामध्ये अचानक आलं की आपण मग तिथून कलकत्त्याला पण जाऊ. एकदम म्हणजे मला इतकं ते शॉकिंग होतं. पहिले काही असं काही ठरलेलंच नव्हतं, पण मग जेव्हा त्याने सांगितलं की आपण कलकत्त्याला जाऊ.
डबल बोनस मिळाला.
हॅलो.
हा, डबल बोनस मिळाला म्हटलं.
हो, तर मला म्हणजे हे मला हे सांगायचं आहे की जेव्हापासून yogi kathamurut सुरू झालं तर मला त्याच्यामुळे कलकत्त्याला जायचा योग आला आणि त्या मंदिरांमध्ये मी गेली ज्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे म्हणजे योगानंदांनी की ते भवतारिणी कालीच्या मंदिरात गेले आणि त्यांना कसं दर्शन झालं तिथे, आणि बाकी पण गोष्टी की ते श्रीमंच्याकडे जायचे आणि त्यांनी त्या कालीबद्दल बोलायचे वगैरे वगैरे. तर त्यावेळेस मला ते खूप असं आतमधून यायचं की आपणही किती वर्ष झालं गेलेलोच नाहीये आणि आपल्याला जायला मिळालं तर खूप छान होईल. म्हणजे कसं की भाव बदलला ना. पहिले जरी मी गेली होती तर मला हे माहिती होतं की श्रीरामकृष्णांना दर्शन झालेलं आहे, सगळं झालंय, कालीचं महत्व सगळं मला माहिती आहे. पण हे कसं की आत्ताची अटॅचमेंट जास्त वाढत गेली आणि मला आपल्याला ज्ञान आलं की आपणच ते सगळं आहोत आणि या सगळ्या गोष्टी तिथे जाऊन आपल्याला फील करायच्या म्हणून. आधी बरेच वेळा गेली तर ते फिलिंग खूप कमी होतं, नव्हतंच म्हणजे जवळपास फक्त माहिती आणि दर्शन आपण जसं बाहेर फॉर्म मध्ये आपण देवाला समजतो द्वैतामध्ये, ते फक्त मला तेव्हा समजत होतं. आणि ह्यावेळेस जे होतं, तर ते योगानंदांच्यामुळे मला खूपच महत्वाची गोष्ट करायला मिळाली. आणि तिथे बुकिंग करायला 2 महिने आधी बुकिंग करावं लागतं. म्हणजे रामकृष्ण मठात जर तुम्हाला राहायचं असेल तर 2 महिने आधी बुकिंग करावं लागतं. तर जवळपास 2 महिन्याच्या थोडं कमीच, 1.5 महिन्यामध्येच बुकिंग पण मिळून गेलं. जनरली मिळत नाही, तर ते बुकिंग पण मिळालं, तिथे राहायला पण मिळालं. आणि माझे भाऊ आणि भाऊजाई आणि आई पण होती, पण त्यांचं थोडंसं आईचा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम आला, ते चालले गेले. आणि मी एकटीच बऱ्याच ठिकाणी फिरली. आणि खूपच म्हणजे इतकी सुंदर अनुभूती की त्या काली मंदिरात, भवतारिणीच्या मंदिरामध्ये कधीही जा तुम्ही, सकाळी जा, दुपारी जा, संध्याकाळी, इतकी मोठी लाईन असते दर्शनासाठी, खूप मोठी लाईन असते. पण आम्ही ज्या वेळेस गेलो त्यावेळेस पाऊस होता, जवळपास 3 ते 3 दिवस पाऊस होता. आणि आम्ही त्या पावसातच गेलो, छत्री वगैरे घेतली होती, पण आम्ही गेलो तर तिथे लाईनच नव्हती. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 8-10 लोक, आणि तो परिसर इतका मोठा आहे की 8-10 लोक त्या मानाने तिथे काहीच नव्हते. आणि आम्ही त्या पावसातच गेलो, दर्शन झालं. मग आईला नेलं नव्हतं, तिचा पाय हे होता म्हणून. मग नंतर माझ्या भावाने ते पाहिलं की गर्दीच नाहीये, तर तो जाऊन परत आला, परत तिच्याबरोबर जाऊन दर्शन घेतलं. तर मी हे फील केलं तिथे जाऊन की ह्यावेळेस आपल्याला जी ती बाहेर आहे मंदिरामध्ये, तर तिचं दर्शन आपल्याला नाही घ्यायचं, ती आपल्या आतमध्येच जी आहे, हे तिथे मी खूप फील केलं. आणि तिथे सतत जे योगानंद बोलत होते ते शब्द मला माझ्या डोक्यामध्ये होते आणि मी पण त्याप्रमाणे तिथे खूप छान म्हणजे फील केलं. नंतर कालीघाटला पण गेली, तिथे तर दर्शन कठीण, महाकर्म कठीण आहे, म्हणजे तुम्ही 4-4 तास लाईनीत लागावं लागतं तिथे, पण आम्हाला 5च मिनिटात दर्शन झालं आणि इतक्या जवळून दर्शन झालं की बस. मग तिथे पण मी तेच फील केलं की ही जी आहे ती आपल्या आपणच आहोत आणि आपल्या आतमध्येच सगळं आहे. तर हा जो इतकी सुंदर अनुभूती आली ती फक्त ह्या पुस्तकाच्या वाचनामुळे आली असं मला म्हणायचंय, कारण इतके योग जुळून येणं इतकं सोपी गोष्ट नाही. आणि त्याबरोबर मॅडम जसं सांगतात, तर माझा भाऊ सारखा मला म्हणतच होता की आपलं असं होईल का नाही, असं होईल का नाही. त्यांच्या मनात खूप शंका कुशंका, त्यामुळे त्यांचं बऱ्याचशा गोष्टी अर्धवटच झाल्या. मी एकच गोष्ट डोक्यात ठेवली, आपण गेलोय, दर्शन झालेलं आहे, जसं मॅडमने आपल्याला शिकवलं, मी प्रत्येक क्षणाला फक्त ते डोक्यात ठेवून झालंय दर्शन, आपणच ते आहोत, आपण सगळं करत आहोत, ह्या सगळ्या गोष्टी सतत म्हणजे रिवाईज करत होती आतल्या आतमध्ये. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम आला नाही आणि सगळं इझिली झालं. माझं तिकीट सुद्धा वेटिंग वरती होतं, शेवटच्या क्षणाला जर ते वेटिंग नसतं झालं तर मला प्रॉब्लेम आला असता. माझं वेटिंग पण लगेच मला क्लिअर झालं. म्हणजे इतक्या गोष्टी मी तुम्हाला सांगते मॅडम, इझिली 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 होत होत्या सगळ्या गोष्टी. म्हणजे आपण जे थॉट, म्हणजे तुम्ही जे शिकवतात की आपल्याला जे थॉट सोडायचे आहे युनिव्हर्समध्ये, तर ते कसे सोडायचे आणि पॉझिटिव्ह कसे त्याच्यामधून आपण घ्यायचं आणि पॉझिटिव्हलीच बोलत राहायचं, या सगळ्या गोष्टीचा अनुभव आला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पुस्तकामुळे मला पुन्हा तिथे जाऊन ते मी फील करू शकले की आपण या सगळ्यामध्ये आहोत आणि आपणच ब्रह्मांड, काली पण आपणच आहोत, सगळं आपण आहोत. हा वननेसचा भाव मला तिथे जाणवला. आणि मी खूप खूप वेळ त्रैलंग स्वामी म्हणून आहेत तिथे काशीच्या ला, तर त्यांच्या त्या मंदिरामध्ये मी बसली तर मी खूप वेगळी अनुभूती घेतली तिथे. म्हणजे मी दर्शनासाठी म्हणून गेली खरं म्हणजे, पण तिथे जी मला अनुभूती आली ती वननेसची, आणि मी इतका वेळ रडली तिथे की मला फक्त हेच हवंय, बाकी काहीच नाही. तर अतिशय सुंदर अनुभूती आलेली आहे मला, म्हणून मला ते सांगायचं होतं.
मॅडम,
आज हे संपला ना आपला हा प्रोग्राम, म्हणून म्हटलं आज आपण सांगावं.
छान.
तर धन्यवाद मंगल मॅडमचे की त्यांनी आम्हाला ही संधी दिली हे पुस्तक वाचण्याची, आणि सगळ्या कोऑर्डिनेटर्सचे पण धन्यवाद. आणि चारींनी मिळून जो हा प्रोग्राम खूप छानरित्या पार पाडला, तर सगळ्या पल्लवी मॅडम, अमृता मॅडम आणि नूतन मॅडम, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि vihangam पण खूप धन्यवाद.
तुमचे आणि हे मॅडम त्रैलंगी स्वामींबद्दल दिलेलं आहे ह्या बुकमध्ये, वाचलेलं आहे आपण.
छान मॅडम, कसं बोला.
हो हो. <laughs>
<laughs> छान खूप.
ऍक्च्युअली कसं असतं मी सांगते, हे तर झालं मॅडमनी सांगितलेलं, पण त्याचा जो हिडन भाग तुमच्या लक्षात यायला हवाय तो असा आहे की ज्या वेळेला आपण आता हे पुस्तक वाचायचं घेतलं, ते पण मला असंच आलं ना, yogi kathamurut घेतलं गेलं पाहिजे, म्हणजे आधी आलं मला वाचलं पाहिजे, वाचलं पाहिजे, मला वेध सुरू झाले, मग ते काढलं, शोधलं, मी तुम्हाला सांगितलं, त्याला सुद्धा मला किती दिवस लागले शोधायचे माझ्या एवढ्या लायब्ररीतनं, म्हणजे शेवटी ते शोधलं.
हा. हा. हम्म. हो. <laughs>
मग असं यायला लागलं की ठीक आहे, आपलं नाही वाचन होणार तर आपण कार्यक्रमच ठेवून टाकू. आणि मला माहिती होतं सुलक्षणा मॅडम हो म्हणणार, आणि अमृता मॅडम आणि पल्लवी मॅडम जोडल्या गेल्या आणि नूतन मॅडम जोडल्या गेल्या.
हम्म. <laughs>
मग आता मला प्रश्न पडला द्यायचं कोणाला. ऍक्च्युअली ज्यावेळेला yogi kathamurut घ्यावं त्यावेळेला मला गोसावी मॅडमच होत्या डोळ्यापुढे, त्यांच्या इतकं कोणी छान घेऊ शकणार नाही, त्यांनी अतिशय सुंदर घेतलं असतं.
हो. हम्म.
आणि कारण वेगळ्या पद्धतीने आम्ही त्या गोष्टींकडे बघतो, पण त्या म्हटल्या मला वेळ नाहीये. मग सुलक्षणा मॅडम हो म्हटल्यामुळे मी सुलक्षणा मॅडमना द्यायचं ठरवलं, कोऑर्डिनेटर पण त्यांनाच केलं.
हम्म.
आणि आमचं हे सगळं ठरल्यावर पल्लवी मॅडम आणि अमृता मॅडम आल्या. मग मी काय विचार केला की ठीक आहे, संधी दिली पाहिजे ना आपण सगळ्यांना, आणि म्हणून चौघींना द्यायचं असं माझं मत झालं. त्यावेळेला मी चौघींना एकच सांगितलं, तुम्ही असंच घ्यायचं नाही. यांची चर्चा सुरू झाली, मी हे घेते मी ते घेते. म्हटलं असं नाही घ्यायचंय, आपल्याला घ्यायचंय म्हणून घ्यायचं नाहीये.
हो.
याच्यातून कोणी अटेंड करू देत न करू देत, तुमच्या चौघींची उन्नती झाली पाहिजे. तुम्ही ध्यानात बसायचं आहे, ध्यानातनं प्रश्न सोडवायचा आहे. मला हे का घ्यायचं आहे पुस्तक विश्लेषण का घ्यायचं आहे?
हो.
आणि का माझ्या पुढे हे आलेलं आहे आणि त्यातले कुठली प्रकरणं मी घ्यायची, प्रकरणं सुद्धा ध्यानातनच काढा म्हटलं. आधी चाळा तुम्ही, आधी चाळा आणि मग काढा. मग झालं, मग ते सुलक्षणा मॅडमना तर येऊनच गेलं ध्यानातून पटकन त्यांना काय घ्यायचंय. आणि मग उडाउडी सुरू झाली, अमृता मॅडम, सुलक्षणा मॅडम. मला काही कळेनाच. सुलक्षणा मॅडमचं ठरलं होतं, पण अमृता मॅडमही ठाम होते, मला ते घ्यायचं. शेवटी सुलक्षणा मॅडमना म्हटलं त्यांना घेऊ देत, कारण शेवटी कसं आहे की मॅडम पण नवीन आहेत, म्हटलं आपण त्यांना देऊ संधी.
हो.
मग त्याही हो म्हटल्या, पण काही प्रकरणाला सुलक्षणा मॅडमही स्ट्रिक्ट राहिल्या, नाही मला ही ही तर घ्यायचीच आहेत मला. ठीक आहे, सुरुवात करू देत त्यांना, पण मला मात्र ही असं ते झालं.
<laughs>
आणि कार्यक्रम ठरला गेला. त्यात मी त्यांना एक सांगितलं, असं काही नाही क्रमानेच झाले पाहिजे, कुठलेही प्रकरण कुठलीही होऊ देत. आता याच्यामध्ये मला जे वाचन करायचं होतं साथ साथ ते काही जमलं नाही. आणि आता माझा काल परवा मला नूतन मॅडमचं माझं उदाहरण सांगितलं, त्यांना अत्यंत माझी गरज वाटत होती. एक मिनिट, बेल वाजते, मी दार उघडून आले.
हो.
त्यावर नूतन मॅडम बोला तुम्ही.
हो, मला खूप वाटत होतं की आता हे एवढं सगळं मी कसं सांगणार, सगळे कोश, शरीर वगैरे, किंवा हे म्हणजे हिरण्य लोक आणि स्वर्ग लोक आणि काय काय बरंच काय काय ते त्याच्यात बरंच काही होतं. 16 कला होत्या, 21 कला, जे ते शरीर वगैरे बनलेली असतात हे ते.
हो.
मग मला कळत नव्हतं की मी कसं समजवणार आहे. आणि मी मॅडमना तसा मेसेज पण पाठवला, पण मॅडमनी बघितलंच नाही. आणि अचानक त्या त्या दिवशी हजर होत्या क्लासमध्ये, मला इतका आनंद झाला आणि खूपच सुंदर झालं ते सेशन, खूपच छान, म्हणजे मला पण कळलं.
बघितलंच नाही. हो. नाही म्हणजे पुस्तक वाचनाची अनुभूती आली हे मला म्हणायचं.
अगदी अगदी, कारण हे मी फक्त ह्याच्यासाठी घेतलं की मला हे ह्यातले म्हटलं दोन गोष्टी जरी मी सांगितल्या बाकीच्यांना तरी सुद्धा खूप फरक पडणार आहे.
सगळीकडेच आली.
किंवा मी आधी एकदा वाचलेलं तेव्हा मी अक्षरशः इतकी कनेक्ट झालेले त्या पुस्तकाबरोबर की मला वाटत होतं मी म्हणजे असं सांगावं सगळ्यांना की ही गोष्ट आहे, ती गोष्ट आहे. आता गोष्टी रूप सुद्धा बघितलं तरी ते खूप मनोरंजक आहे ना पुस्तक.
हा,
ज्यांना ज्ञान पाहिजे त्यांना ज्ञान मिळतं, ज्यांना काही शोध पाहिजे ते शोध पण मिळतात.
ज्ञान.
सगळंच आहे या पुस्तकामध्ये.
हो ना.
आणि मग
शोधासाठी चंद्रबोसांचा जो आहे चॅप्टर तो खूप सुंदर आहे.
लहान थोर. हो, अगदी खूप सुंदर
खूपच.
आणि मग मला हे सांगायचंय महत्वाचं, याच्यातला हा भाग झाला.
आहे.
पण आता मॅडमनी जे उदाहरण एक्सपिरियन्स सांगितलं त्याचं शास्त्र असं आहे, दिसतं तसं सोपं नसतं, हे योगायोगाच्या गोष्टी नसतात.
हम्म.
हे पुस्तक आपण घेणं कार्यक्रमाला, त्याच्यातून या चौघींनी घेणं आणि त्याच्यानंतर मॅडमना जे की ते वर्ष जायला जमत नव्हतं, ती संधी येणं, दिसतं तेवढं साधं नाहीये.
हा.
हे आपल्याला कनेक्शनचे योग असतात आणि म्हणूनच आपण अशा ठिकाणी त्या भावनेने त्या कनेक्ट व्हायला गेलं पाहिजे. महत्वाचं अशा ठिकाणी आपण ध्यान केलं पाहिजे. आपण जर ध्यान केलं नाही, कितीही तुम्ही कुठल्याही ह्याच्यात जा, तुम्ही ऊर्जा घेऊ शकणार नाही, कनेक्ट होऊ शकणार नाही.
हो.
आणि मी जे सगळं जे केलं दक्षिण भारतात, नॉर्थ भारतामध्ये जाऊन केलं, युरोपमध्ये जाऊन केलं, त्यावेळेला मी हे सगळं करत होते आणि तुम्हाला सांगतच होते मी काय करतेय.
हं. हो.
मी तिथल्या स्थळांना ॲक्टिव्हेट केलं. मी ॲक्टिव्हेट केलं, माझ्यामुळे ते झालं, त्यांच्यामुळे मी झाले. आणि ही गोष्ट वाटली तेवढी सोपी नव्हती. कारण त्याच वेळेला मला कळलं की हे ॲक्टिव्हेशन होतंय त्यावेळेला. इव्हन मोदीजींनी पण तेच केलं. म्हणजे त्या ॲक्टिव्हेशनला, त्या ग्रीड नेटवर्कला आपल्या भारताच्या ॲक्टिव्हेशन त्या काळात घडत होतं आणि हे लाईट बीइंगच्या हायर स्तरावरून कामं होत होती.
हं.
आणि आपण लाईट बीइंग म्हणून काम करतोय, म्हणून त्या ऊर्जा आपल्याला हलवतायत. हे लक्षात घ्या सगळ्यांनी. सुलक्षणा मॅडम जे सांगितलंय ते असं तसं नाही झालेलं, की भाऊ आला आणि भाऊ म्हटला ते नाही झालेलं.
हो मॅडम. हो, नाही झालं.
वरच्या ज्या ऊर्जा कार्य करतायत सृष्टीसाठी, धरतीसाठी, प्लॅनेटसाठी, हे लाईट बीइंग ज्या हायर आपल्यापेक्षा आहेत, त्यांनी आपल्याला पळवलेलं आहे. त्यांनी आपल्याला तिकडं पाठवलंय. कारण आपण तिथे कनेक्ट झालो, तिथल्या ऊर्जा आपण घेतल्या, तर आपण इतरांना देणार आहोत.
हो.
आता सुलक्षणा मॅडम आल्या, आता त्यांच्यामुळे आपल्याला त्या मिळणार आहे या ठिकाणी जाऊन आल्यामुळं, आणि त्यामुळे आपला ग्रुप पुढे जाणार आहे तो.
अजून एक सांगायचं मॅडम मला.
मग हे कनेक्शन मॅडमना जाणवलं, संधी त्यामुळं आल्या आणि त्यामुळं आल्या, त्यामुळे त्या कनेक्ट होऊन आल्या, त्यामुळे ऊर्जा त्यांना आणि आपल्याला इतकं हे yogi kathamurut घेण्यापासून सो मॅडमची ट्रिप होण्यापर्यंत, इव्हन आता मला सुद्धा मी जे जाऊन आले ना कंबोडियाला, जगातलं सगळ्यात मोठं ते सुद्धा तोच प्रकार होता.
हो. हां.
तुम्हाला सांगते याच्यामध्ये तो जो ड्रॅगन, आता मी अमृता मॅडमना बोलणार आहे, आता नाही येत अमृता मॅडम, ड्रॅगन ऍक्टिव्हेशन होतंय सध्या.
हां.
ड्रॅगन लाईन म्हणजे काहीतरी अवकाशात स्टार्स ड्रॅगन शेपमध्ये आणि जागतिक स्तरावर ते ऍक्टिव्हेशन सुरू झालेलं आहे. आणि कंबोडियाच्या मंदिरामध्ये गेल्यावर गाईड सांगतोय की हे जे मंदिराचे जे काही आहेत कॉलम का पिलर्स काय, हे सगळे ड्रॅगनच्या शेपमध्ये आलेले आहेत. मला लगेच तिथे क्लिक झालं, ओ my God, म्हणजे ड्रॅगन ऍक्टिव्हेट होते आणि इथे तेच आहे, मी इथे त्याच्यासाठी चालली आहे. आता मला इतकं ते डिटेल माहिती नाही, अमृता मॅडम काही म्हणत होत्या, त्यांच्याशी मी बोलणार आहे. म्हणजे इथे हे सुद्धा आपल्याला करून घेते ऊर्जा आणि आपण कनेक्ट झालो तर ती आपल्याला मिळते.
हो.
गेलो आपण नुसतं मंदिराला मंदिर बघितलं, विधी केले, हात जोडले, अशाने कनेक्ट होणार नाहीये.
नाही. हं.
म्हणून मॅडमनी ज्या भावाने कनेक्शन केलं किंवा ज्या पर्पजसाठी त्या गेल्या गेल्या, त्यामुळे त्यांना आतली भगवती, आतली कालीमाता जाणवली की अरे ही माझ्यातलीच कालीमाता आहे, हे मीच आहे.
हं. हं. हं.
हे सगळं फिलिंग त्यांना तिथे त्यामुळे झालेलं आहे.
हो.
तर या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत आणि कनेक्शन्स असे आपण केले पाहिजेत. आणि आज जी मानसिक पूजा केली किंवा आपण परापूजा केली, या परापूजा इथे बसून आपण कालीला कनेक्ट होणार आहोत.
हो.
हे पण तेवढंच महत्वाचं आहे ना.
मग या गोष्टी जर आपण आचरणात आणल्या तर आपल्याला कुठल्याही जगाच्या कुठल्याही स्थळाला आपल्याला कनेक्ट होता येणार आहे. त्याला अगदी फिजिकलीच आपण गेलो पाहिजे असं नाही. आता याचा परिणाम असा झाला, परवा नूतन मॅडमच्यामुळे मी जॉईन झाले. आता मला ते कधी वाचेल असं व्हायला लागलंय.
<laughs>
म्हणजे हे काही असतात ना योग, जसं हे योगी कथामृतानेच माझ्यावर शक्तिपात घडवलेला आहे. एवढी ते पुस्तकात स्फोटक ऊर्जा आहे. माझी कारकीर्दच तिथून सुरू झालेली आहे.
खूप उत्तम.
एवढं जर या पुस्तक म्हणजे माझं कनेक्शन आहेच आहे. त्यांनी सांगितलं की तुमचं पास्ट लाईफ काही कनेक्शन आहे. या गोष्टी आपल्या मागच्या जन्मापासून आलेल्या आहेत. त्यामुळेच 19 लोक इथे आहेत. लक्षात घ्या. म्हणजे ह्या पण महत्व आहे की कोण कशाला कनेक्ट होतंय आणि कोण काय मिस करतंय. तर ज्यांचं आहे.
मॅडम अजून सांगायचंय.
हां, सांगा ना.
मग मी तिथून मी एकटीच होती, तर मग मी रामकृष्णांच्या ज्या पत्नी आहेत ना, त्यांचं जे जन्मस्थान आहे तिथे एकटीच गेली, 2 दिवस राहिली तिथे.
हं.
तर मी तुम्हाला सांगते, त्या मंदिरात मी गेली, म्हटलं ध्यान करू. ध्यान करायला सुरुवात केली तर मला कोणतं ध्यान येत असेल, कंटिन्युअस जितक्या वेळा मी बसली फक्त एकच ध्यान येत होतं मला सारखं, आणि मी तेच केलं. ते म्हणजे जे आपण सगळे आपले नातेवाईक मित्र मैत्रिणी जे पण पशु पक्षी आपल्याला चिपकून आणि गोल्डन जो ऑरा आपला हे करून आपण वरती वरती जातो, ते सांगितलंय ना, ते ध्यान.
हं. हां. हं. हं, हं.
आणि पृथ्वीला आपण एनर्जी देतोय लाईट बिंग बनून.
हं. छान ना.
हे जे ध्यान आहे ना, तर मी जितकाही वेळा जायची तेच ध्यान यायचं, दुसरं मी करूच नाही शकले. आणि महत्वाचं म्हणजे फक्त तिथे मी जाऊन जितका वेळ ध्यान केलं तितकं, आणि जेवण केलं, झोपली. आणि दुसरीकडे कुठेही नाही गेली. इतके आजूबाजूला तिथे पाहण्यासारखे स्थळ आहे, सगळं आहे, फक्त मी ते मंदिर, माझी रूम आणि जेवण एवढंच केलं. आणि रूम मध्ये गेल्यावरती इतकी झोपली, 4-4 तास झोपली, मला कळतच नव्हतं काय झालं ते.
प्रोसेस होतात ना, त्या कनेक्शन झाल्यामुळे प्रोसेस होतात.
हा, तेच मला नंतर लक्षात आलं.
त्यामुळे ते मी तुमचे फोटो बघितले लाईट बिंग ग्रुपवर, तर मला तुमच्याशी बोलावंसंच वाटत होतं सकाळपासून.
हो, खूपच.
मी मग फोनच करणार होते तर आता
आणि हेच ध्यान काय येत होतं हे आता मला तुम्ही सांगा की तेच ध्यान आलं मला.
नाही, ते ध्यान काय येत होतं मी तुम्हाला सांगते. आता हे जे ध्यान प्रकार आहे की आपण आजचं सुद्धा जे केलं ते, की सगळ्यांना आपल्याला घेऊन जायचंय, आपण त्यांना ऍक्टिव्हेट करतोय, आपण घेऊन जातोय.
हा हा
या ऍक्च्युअल प्रोसेस पुढे घडणारच आहे.
हा
तुमच्या लक्षात येईल आपले काही ध्यान प्रकार एवढे अल्टिमेट झालेले आहेत की पुढच्या ज्या आता इव्हेंट्स होणार आहेत, ज्या आपल्या गोष्टी घडणार आहेत, त्या आपण आधीच ध्यानातनं केलेल्या आहेत.
हो.
त्यामुळे आपल्याला भराभरा भरा पुढच्या स्टेप क्लिक होत जाणार आहेत.
अच्छा.
ज्यांनी हे वेगळे वेगळे ध्यान प्रकार डोक्यात ठेवले त्यांनी केले, त्यांनी नाही.
हो
मॅडमनी नोट्स काढल्यात, मॅडमनी ते लक्षात ठेवले म्हणून त्यांना तिथे ते करून घेतलं गेलं. आपण ध्यान प्रकार करतो, विसरून जातो ध्यान.
हो
म्हणून मी तुम्हाला म्हटलं नोट्स काढा, कुठले ध्यान प्रकार केले, कुठल्यात काय केलं. आता तिथे ते का केलं, तुम्हाला जी ऊर्जा देत होती ती इतरांसाठी दिली गेली, हे मी सांगितलं की तुम्ही तिथे गेलाय ग्रुपसाठी एनर्जी घेऊन आलेला आहात, बरोबर.
हो
मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला इतरांना घेऊन पुढे जायच्या.
हो.
मग ते ध्यान प्रकार तुम्ही करून अजून त्या ऊर्जेला मिळवलं ना तुम्ही.
आणि गोल्डन याचं महत्व आहेच आहे. गोल्डन एनी सगळं आपण आता इव्हन आता बघा सूर्याचं जे काही सूर्यकिरण येतात त्यांनीच या सगळ्या प्रोसेस होत आहेत. आता दुसरा दुसरा चंद्र येतोय पृथ्वीवर, लक्षात घ्या.
हो.
खूप खूप बदल आहेत. आणि हा चंद्र आपल्याला ही सगळी ऊर्जा देणार आहे.
अरे.
म्हणजे आपण व्हाईट लाईट जी इमॅजिन करतोय ना, ॲक्चुअली ती चंद्रापासून आपल्याला घ्यायची आणि आपण जेवढं जेवढं व्हाईट लाईट आता आपण सारखं घेणार आहे तेवढं तेवढं आपण पुढे जाणार आहोत.
हा.
जेवढा जेवढा व्हाईट लाईटचा चॅनल आपल्या, इव्हन आज मी आता काही गोष्टी सांगत नाही.
हो.
आज आपण त्रिदेवी ज्या बघितल्या, या त्रिदेवी म्हणजे काय आहेत?
हा.
इडा, पिंगळा आणि सुषुम्ना आहेत, लक्षात घ्या.
<unintelligible> अच्छा.
त्या काही देवी आणि रूप नाहीये ती पार्वती, दुर्गा.
हा.
या आपल्या देवी म्हणजे आपल्याच ह्याच्यात आहेत, म्हणजे त्या इडा पिडा सुषुम्ना. आणि म्हणून मग ह्याला ॲक्टिव्हेशन करायचंय म्हणजे जागृती करायची. म्हणजे शेवटी ध्यानच आलं ना, कारण ध्यान केलं तरच हे आपण ऊर्जा फ्लो होतो.
हं.
पण आता ते पुढे पुढे येईल तसं मी सांगणार आहे तुम्हाला.
बरं.
आणि इव्हन हे या ग्रंथांमध्ये असं लिहून ठेवलेलं आहे. आपण त्याचे काय अर्थ घेतो, काय करतो, हे महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला उलट तिथे ध्यान आलं, आपोआप ते करून घेतलं, याचा अर्थ ते ध्यान आहेतच आहेत. पुढच्या सगळ्या इव्हेंट त्या पद्धतीने होणार आहेत, तशाच होणार आहेत, ज्याची रंगीत तालीमच आपल्याकडनं करून घेतलेली आहे.
हो मॅडम.
अल्टिमेट ध्यान प्रकार आहेत. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, आजचं ध्यान सुद्धा खूप महत्वाचं आहे. मी म्हणते इथून पुढे तुम्ही ते रोज 10 दिवस तरी करा आजचं ध्यान, जे शेवटी क्रिएशन आपण केलेलं.
हो. रात्री पण.
आणि लाईट बिंग म्हणूनच आपण काम करत आहोत, लक्षात घ्या. आपण खूप हायर स्तरावर काम करतोय. आपण लोअर स्तरापासून मटेरियलिस्टिक ज्या पातळ्या आहेत साधकांच्या त्या फुलफिल करत ज्यांना या सृष्टीसाठी काम करायचं आहे ते सुद्धा आपल्याकडनं घडत आहेत. आपण एक विचार पेरला कलेक्टिव्ह कॉन्शियसनेससाठी, आपल्या vihangam च्या लोकांसाठी, इव्हन मॅडमनी लाईट बिंगच्या ग्रुपवर जे काही टाकलंय ते त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांसाठी ते केलं.
हं.
हा एक विचार केवढा मोठा आहे. मी माझ्यासाठी विचार नाही करत आहे, मी माझ्यासाठी तिथे हात जोडत नाहीये, मी माझ्यासाठी तिथे कालीला गेलेली नाहीये, तर मी या सगळ्यांसाठी गेलेली आहे.
हो.
हा विचार तेवढाच जास्त ऊर्जा देऊन जातो आपल्याला. या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजे आणि त्या जमतायत आपल्यातल्या काही जणांना,
<chuckles>
आहे की नाही?
हो.
त्यामुळे तुम्ही ते काय लिहिले ते एकत्र करून मेल करा हा मॅडम.
हो हो.
एकत्र पॅराग्राफ कॉपी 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 paste करून मला पाठवून द्या ना. मी तुम्हाला ते विचारणारच होते, तुमचे त्या माते बरोबरचे फोटो कोण आहेत या.
हो हो, पाठव.
आणि मग मग हो का?
ते माझे नणंद आहे मॅडम.
नाही तुम्ही रूम मध्ये राहिलात म्हटलात.
हा, त्यांनी संन्यास.
रूम मध्ये राहील.
नाही, हे श्रीरामकृष्णांच्या पत्नी ज्या आहेत ना, शारदा देवी,
हं.
त्यांचं जन्मगाव आहे ते, तिथे मंदिर आहे त्यांचं मोठं. तर आम्ही दरवेळेस गेलो की तिथे जातो.
हं, हं, हं.
तर मी तिथे गेली आहे, आमचं बुकिंगच होतं. तर मी गेली आणि राहिली तिथे 2 दिवस.
हं.
पण नुसतं रूम, ते मंदिर, ध्यान आणि जेवण झालं की झोपायचं, झोपलं की उठलं की ते
असंच पाहिजे नाही ना मॅडम, योग्यच झालं ना.
असंच व्हायला हवंय.
हो, आणि एकच ध्यान बसलं की तेच ध्यान सुरू होऊन जायचं माझं, आपोआप होत होतं.
हं. नाही, छान आहे. आता तुम्ही परत 10 दिवस चाललाय ना तिकडं?
हो, आता मायावती चाललो आम्ही 12 दिवस.
तिथे कोणाबरोबर चाललाय तुम्ही?
माझे मिस्टर आणि मी.
हो का? 10 दिवस राहणार आहात? तुमचे मिस्टर पण ध्यान करतात का?
नाही, 4 दिवस. ते म्हणजे जप, हो, ध्यान म्हणजे हे आपलं ठाकूरांचं जे श्रीरामकृष्णांचं
हं. ते मी काल बोलले ते बरोबर आहे का? हृदयात बघता का? तुम्हाला सांगितलंय हां?
हा, हृदयामध्येच, बिलकुल हृदयामध्ये.
बरोबर आहे ना?
हृदयामध्ये हृदय कमल उमलते आणि त्याच्यात बसलेले आहे.
रामकृष्ण. बघा सगळ्यांनी ऐका. म्हणजे आपण जे केलं ते त्या पद्धतीचं केलं आज.
हो.
म्हणजे 2 नंबरचं. हृदयात बसून मानसिक पूजा, मानसिक पूजा.
आणि पुढे पुढे मग ती प्रोसेस मग हा, पहिले मानस पूजा करायची आणि मग आता तर असं व्हायला लागलं की आपणच आहोत ते सगळं, हे तर थोडं पुढची स्टेप झाली.
हं. हं, हं.
पण आता त्याच्यामध्ये तसंच सांगितलंय की ते बसले आहे आणि मानस पूजा करायची आणि त्यांचं ध्यान करायचं.
हं, हं. हां. हं. मानची पण दोघांची एकत्र. शारदा देवीची पण का?
हा.
का एकाची एका वेळेला?
नाही नाही नाही, हे श्री रामकृष्णांची.
रामकृष्णांची.
हा.
हं, हं. तुमचे मिस्टर ते का ते ध्यानच आहे मॅडम.
हा, ध्यानच आहे.
ते ध्यानच आहे.
आणि जो मंत्र दिलाय त्याचा जप करायचा फक्त.
हां, हां. ध्यानच आहे ते. ध्यान म्हणजेच पूजा.
हो, ध्यान.
ॲक्चुअली पूजेचा अर्थच ध्यान आहे.
हा, नाही, हा तेच.
हां, आणि तो ध्यान प्रकारच आहे, चांगला प्रकार आहे तो पण.
<laughs> हो.
हृदयावर फोकस करून करण्याचा.
हा, ऍक्च्युली त्यामध्ये बघितलं ना तर हृदय आपलं म्हणजे हे एक्सपांड होतं आणि प्रेम जे आहे ते वाढत.
छान चला हां. हं. बरोबर आहे ना. तेच अल्टिमेट आहे ना.
त्याच्यासाठी ते.
आता हे आपल्याला कला कला ज्या आपल्याला विकसित करायच्यात, त्या कला हे केल्या तर नूतन मॅडम म्हणतात तसं आपण परवा प्रकरणात बघितलं आपलं सूक्ष्म देह, कारण देह.
<laughs> हो.
त्यावेळेला तो आपण त्या लेव्हलला जाणार ना.
हो.
त्यासाठी हे गुण वाढवतच न्यावे लागतात. सगळ्यात इगो आपल्याला सोडावा लागतो. इगो पण आपला खाली खेचतो ना.
हो.
मग हे सगळं ॲक्चुअली हृदय म्हणजे दुसऱ्यांच्या प्रेमाचं, दुसऱ्यांसाठी दया, करुणा हे पाझर फोडलाच पाहिजे.
हा, तेच.
म्हणून हृदयात त्या गुरूंना बसवायचे, इष्टांना पूजा करायची.
हा.
म्हणजे आपोआप हृदय मृदू होत जातं. म्हणून तुमच्या मिस्टरांचं आहे का हृदय मृदू?
<laughs> आहे.
थोडं थोडं हळू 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 बदल होत जातात. साधना ही अशी कित्येक कित्येक जन्म लागतात त्याला, पण आता ही ऊर्जा आपल्याला देणार आहे सगळं पटकन.
थोडा वेळ लागतो.
आपण खूप नशीबवान आहोत, खूप.
हो.
म्हणून आता आता टाइम
ते काही काही जण कसं आहे, नुसतं सांगितलं तर प्रॅक्टिकली करायचं म्हणून करतात ना, तर त्यांच्यामध्ये मी बदल नाही बघितले असं अनुभव आहे.
हां. नाही होत. म्हणून भाव महत्वाचा आहे. भाव फार महत्वाचा आहे.
हा, भावच महत्वाचं.
आणि आता आहे ना, आता वेळ सुद्धा नष्ट होत जाणार आहे. वेळ डायमेन्शनच राहणार नाहीये.
हो.
तर या सगळ्या बदलाला आपल्याला वेड लावतील असे बदल होणार आहेत.
आता
पण आपल्याला हे सगळं माहिती असल्यामुळं आपल्याला काही वेड नाही लागणार.
हो.
पण वेडे झालेले आपल्याला बघायचे आजूबाजूला होणार आहे.
<laughs> नाही झालंय मॅडम, काही काही जणांच्या डोक्यावर परिणाम झाले.
होतायत ना. होतायत,
हो,
आपण
होतायत.
डिप्रेशन.
मॅडम, आपण ऑलरेडी वेडे झालो.
होतंय. हां. हां?
<laughs> आपण आधीच वेडेच आहोत त्यांच्या दृष्टीने.
काय? हां, ते लोकं आपल्याला वेडे बनतात.
वेडे म्हणतात आपल्याला.
ते लोकं आपल्याला वेडे बनतात.
<laughs> खरी गोष्ट.
बरोबर आहे. नाही, मला नाही बाबा कोणी म्हणत. माझ्या घरात तसा काही विरोध नाहीये.
<laughs>
काही काही घरातनं खूप विरोध आहे. काही लोकांनी बंदच केलेलं आहे सगळं. ते काय तुझं सुरू आहे? म्हटलं मला एक फोन करायला द्या ना तुमच्या मुलांना, मिस्टरांना.
हो.
मी बोलते की त्यांच्याशी नाही का. कारण कसं असतं जनरली असं असतं ना, आई काय करत बसली हे?
हो.
हं.
<laughs>
बऱ्याच चांगल्या-चांगल्या साधकांचं बंद झालेलं आहे. वाईट वाटतं असं.
हं,
मुलांमुळं, सुनांमुळं, नवऱ्यांमुळं.
हं.
सुना सुद्धा मग हे करतात. आपल्याला काय करायचंय? आपण एक माझ्याशी फोन मारावा अशा लोकांनी, माझा डायलॉग करावा घरातल्यांशी, इथून पुढं सोडून द्यावं नशिबावर आपल्या. कारण ह्याला कनेक्शन आणि कंटिन्यू राहणं हे काही सोपं नाहीये गोष्ट. या गोष्टी हायर लेव्हलच्या आहेत. त्यामुळं त्या लेव्हलचा दर्जा आपला असला तरच आपण कंटिन्यू राहणार आहोत. ठीक आहे, चला मॅडम, धन्यवाद. नूतन मॅडम, सुलक्षणा मॅडम,
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सगळ्या साधकांचे धन्यवाद. उद्या आपण सुट्टी घेऊ, परवापासून पुराण वाचन सुरू करूयात.
मॅडम, आत्मवंदन.
हा बोला.
मी
आत्मवंदन बोला.
या बुधवारी जाते माझ्या गुरुदेवांच्या ची पूजा करायला, तेव्हा त्यांचा श्वास मला जाणवतो. म्हणजे अक्षरशः मी पूजा करते तर त्यांचा श्वास माझ्या अंगावर येत असतो. इतके मला
आपण एकच आहोत ना आता.
हो मॅडम.
आपण एकच आहोत ते जाणवतंय तुम्हाला, अंतर कमी कमी होतंय. सगळेच आपण एक आहोत मॅडम.
हो.
गुरूंचा काय, आपल्या सगळ्यांचा एकच श्वास आपल्याला जाणवला पाहिजे. जाणवणार आहे, आहे आहे.
हो मॅडम.
चाललेत बदल, जाणवणार आहे हळूहळू.
खूप
चला.
अक्षरशः चैतन्य मूर्तीच जाणवते त्यांची मी.
छान छान.
आणि काल तुम्ही सांगत होत्या ना, तेव्हा पासून माझ्या डोळ्यात सतत पाण्याच्या धारा येत होत्या. तर शेवट
काय सांगत होते मी?
खूप धारा येत लागल्या होत्या डोळ्यात.
काय सांगत होते मी?
<laughs> हो, बरोबर आहे.
काय सांगत होते मी धारा यायला?
<laughs> तुम्ही की आपण सर्व एकच आहे ते सांगत होते सगळं. खूप छान सांगितलं.
हा.
त्यामुळे मला असं वाटत होतं, म्हणजे इतक्या धारा लागल्या होत्या, अजूनही धारा लागतात. सकाळी पण तेच येत होतं ध्यान करत असताना. खूप छान.
आनंदाश्रू, आनंद, ब्लिस.
हो. हो मॅडम.
छान छान. चला,
सर्वांना ग्रुप खूप खूप
धन्यवाद स्मिता मॅडम.